काय राजनंदिनी, परीक्षा झाल्या ना? उन्हाळी सुट्टी कधी लागणार?
अगं मावशी, आत्ता तर परीक्षा संपल्या.
वा, कसं गेलं ग हे वर्ष?
एकदम मस्त. समडोळीची जिल्हा परिषद शाळा नंबर दोन ही आमच्यासाठी जीव की प्राण, गुणवत्तेचे आणि नाविन्यतेचे सतत धडे देणारी माझी शाळा. तुला सांगते मावशी, गेल्या वर्षीच्या जिल्हा परिषदेच्या गुणवत्ता शोध परीक्षेत नेहमीप्रमाणे आम्ही यश मिळवले. यामध्ये इयत्ता दुसरीतली आफरीन, तिसरीची पलक निधी आणि चौथीतल्या रेणुका व सानवी या जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत चमकल्या. आम्ही सगळ्या जणी या स्पर्धा परीक्षेला बसतो आणि पासही होतो.
दरवर्षी तुम्ही या स्पर्धा परीक्षेत यशस्वी होताय. वा, खूप खूप अभिनंदन तुझं आणि तुझ्या मैत्रिणींचं सुद्धा.
Thank you. बर का मावशी, एवढंच नाही तर जिल्हा परिषदेने घेतलेल्या विविध स्पर्धेत यंदा घवघवीत यश मिळवले आहे. इयत्ता दुसरीच्या मुलींनी इंग्लिश राईम स्पर्धेत जिल्ह्यात दुसरा नंबर मिळवला. भूमी पाटीलने भाषणात जिल्ह्यात पहिला नंबर मिळवला. मोठ्या गटात जान्हवी आणि लहान गटात देविका यांचा गायनात तालुक्यास्तरी पहिला आला. भाषणात मोठ्या गटातून निधीनेही तालुक्यात पहिला मिळवला. अभिवाचन स्पर्धेत आरोहीने केंद्र स्तरावर पहिला नंबर मिळवला.
नंदिनी, तुम्ही खूप आनंद घेत शिकताय हं? वेळ काळाचं भान ना तुम्हाला ना तुमच्या शिक्षकांना.
मावशी, क्रीडा स्पर्धेतही आम्ही कमी नाही हं. गोळाफेक व धावण्यामध्ये केंद्र स्तरावर पलक पाटीलने दुसरा नंबर मिळवला आणि रिलेमध्ये शाळेचा पहिला नंबर आला. भूमी देवर्षीने कराटेमध्ये पर्पल बेल्ट, फाईटमध्ये गोल्ड मेडल मिळवले. अगं मावशी, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेत माझ्या शाळेचा केंद्र स्तरावर पहिला नंबर आला आहे. पाहणीच्या वेळी साऱ्याच उपक्रमांची माहिती आम्हीच सांगितली. नेहमीच शाळा बघायला लोक येत असतात ना, त्यावेळी शिक्षकांबरोबर माहिती सांगण्याची संधी आम्हा मुलींना दिली जाते. शाळा प्रमुख निधी बोलू लागली तर ऐकणारे अवाकच होतात. पण नुसत्या स्पर्धा आणि त्यातले यश याला आमची शाळा शिक्षण समजत नाही. याने आम्ही हुरळूनही जात नाही बरं का मावशी. तुला सांगते, यंदाच्या अभ्यास दौऱ्यात म्हणजे सहलीत ग खूप काही शिकलो. म्हणजे बघ, निघण्यापूर्वी आदल्या दिवशी आम्ही शेतकऱ्यांशी गप्पा मारल्या. मग दुसऱ्या दिवशी रोपवाटिका, साखर कारखाना, महाबीज केंद्र, दूध डेअरी यांना भेटी दिल्या. होडीतून भुवनेश्वरवाडीत गेलो आणि पुढे ब्रह्मानंद नगरमधील ग्रामीण कथाकार विजय जाधव यांच्या मळ्यात गेलो. त्यांचं शिवार पाहिलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या. ते थेट गेलो सांगलीतल्या मॉलमध्ये. काय धम्माल केली सांगू.
मस्तच. मग या सफरीचा फायदा न उठवाल तर तुम्ही मुली कसल्या?
हो, अगदी खरं आहे तुझं. आम्ही डायरी कविता लेखन तर करतोच, पण आम्हाला गोष्ट लेखनही आता सहज जमायला लागलं आहे. म्हणूनच तर आम्हाला औदुंबरच्या एक्क्याऐंशीव्या सदानंद साहित्य संमेलनात कथा कविता सादर करण्याची संधी मिळाली.
अरे वा, किती मोठी संधी मिळाली ना तुम्हाला. या संमेलनात अनेक मोठमोठे साहित्यिक येऊन गेलेत.
खरं सांगू का मावशी, म्हणूनच तर आम्हाला ही शाळा आवडते. शिकण्याचा कधीच कंटाळा येत नाही. शिकणं म्हणजे आमच्यासाठी रंजक झालंय बघ. तुला सांगते मावशी, अगं पहिली ते चौथीच्या माझ्या सगळ्या मैत्रिणींनी पत्र पाठवली बघ.
कुणाला ग?
अगं वार्षिक तपासणीसाठी शाळेत आलेल्या शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना प्रत्येकीनं मोकळेपणानं स्वतःची मते मांडली आहेत बघ त्यात. आणि आमच्या पत्राला त्यांनी उत्तरेही पाठवली. राऊत सर, सावंत मॅडम आणि सुजाता पाटील मॅडम यांनी आमचं पत्रातून कौतुक केलं आणि विस्तार अधिकारी धुमाळ मॅडम यांनी तर पत्रासोबत दहा हजार रुपयांची देणगी पण दिली.
अरे वा नंदिनी, तुझ्या आईलाही तू पत्र लिहिलं आहेस. हा तुमच्या शाळेचा उपक्रम मला भारीच वाटला बघ. किती छान लिहिलंयस नाही तू. मी वाचलंय ते पत्र. नवीन शब्द, त्यांची मांडणी, स्पष्टपणा, तुझे ते शब्द आयुष्यभर तिच्या लक्षात राहतील बघ. ताई फ्रेम करून ठेवणार आहे तुझं ते पत्र. स्वतःच्या चार ओळी लिहिणं सध्या खूप मुश्किल आहे. लिहिताना विचार करावा लागतो आणि इथं तुम्ही चक्क पत्र लिहिलीत.
होय, खरं आहे तुझं. यावेळी सगळ्यांनी आपल्या आईला पत्र लिहिले आहे. सगळ्यांच्या आयांनीही पत्राला उत्तरं दिली आहेत. साहित्यिक नामदेव माळी यांनी त्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. माझ्या आईने सुद्धा छान पत्र लिहिलं आहे. पत्र लिहिण्या वाचण्यातून आम्हाला खूप आनंद झाला. त्याच्या प्रती आम्ही जपून ठेवल्या आहेत. अगं यावेळी पत्ता लिहिणं, पत्राच्या पाकिटाचं वजन करणं, तिकीट चिटकवणं, टपालपेटीत पत्र टाकणं असा पत्रलेखनाचा सारा प्रवास समजून घेता आला बघ. मावशी तुला सांगते, माझी शाळा आमची किती काळजी घेते बघ. शाळेत दररोज चवदार पोषण आहार असतो, पण त्यासोबत दररोज पालकांकडून पौष्टिक गोड खाऊ दिला जातो.
हो, मला माहिती आहे ना.
त्या पालकांचं नाव त्या दिवशी स्क्रोल डिस्प्लेवर दिसतं.
होय, पालकांच्या सहभागाशिवाय शाळेचे उपक्रम अधुरेच आहेत. हळदी कुंकू प्रसंगी ज्ञान व्यवहाराचं, आर्थिक साक्षरतेचं हा उपक्रम घेतला होता. यात आईने मला किती मदत केली होती. दूध, फळभाज्या, कपडे, लेस खरेदी करताना ती सोबत होती. अगं, यातून गणिताची सर्व परिमाणं समजून घेतली. वस्तूची वजन मापे लिहिली, शाळेत जमा केली, वजनाची पुनर्तपासणी केली. तिथे विक्रीसाठी बसलो, पैशाचे व्यवहार समजून घेतले. अगं, इथं अगदी सोन्या चांदीचेही वजन केले. मग सांग बघू, यावरचा परीक्षेत कोणताही प्रश्न चुकेल का?
अजिबात नाही. पोपट पंचीतून न शिकता अनुभव आणि कृतीतून घेतलेलं ज्ञान हे पक्कं असतं. हे आम्ही पालकही शिकतो शाळेकडून. मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आमच्याकडून महिन्याचा जमा खर्च शाळेने लिहून घेतला होता. त्याची आकडेमोड तूच केली होतीस. त्यावेळी सांगली जिल्हा परिषदेच्या लेखाधिकारी दीपाली यादव आणि केंद्र प्रमुख संजीवनी पाटील यांनी आर्थिक साक्षरतेचे खूप छान मार्गदर्शन केले होते. आणि शाळेने आम्हाला दिलेले संक्रांतीचे वाण तर अगदी हटकेच होतं बघ. जपून ठेवले मी ते. तो दिवस मी कधीच विसरणार नाही.
मावशी, आम्ही शाळेत काय शिकावं यासाठी अध्ययन निष्पत्तीचा वर्गात एक तक्ता लावला आहे. त्यानुसार साहित्यातून, कृतीतून मार्गदर्शन होत असतं. कधी वर्गात तर कधी वर्गाबाहेर. त्या तक्त्याखाली एक व्हाईट बोर्ड आहे, त्यावर आमची नावे लिहिली आहेत आणि नावापुढे अप्राप्त अध्ययन निष्पत्तीचे क्रमांक लिहिले जातात. मग काय, आम्ही प्रत्येकजणी आपल्या नावापुढील रकाना कोरा राहावा यासाठी धडपडतो, नीट लक्ष देतो. कधी गटात तर कधी चर्चेने तर कधी स्वतःच स्वतःच समजून घेतो. घेतो म्हणजे घेतोच.
वा, असंच शिकणं झालं पाहिजे. स्वयंप्रेरणेने घेतलेले ज्ञान चिरकाल टिकतं.
संविधाना दिवशी तर आम्ही निवडणुकीचे प्रात्यक्षिक घेतले. शाळेशिवाय शाळेचे कामकाज कसे चालवायचे हे शिकलो.
ते कसं काय?
अगं, त्या दिवशी आम्ही सगळ्या एकत्र बसलो, भारतीय संविधानाची प्रत पाहिली, आमची शाळेची गरज, आमची कर्तव्ये, हक्क यांची आम्ही नियमावली बनवली. जणू ही शाळेची घटनाच होती.
तुमचा वाचन प्रेरणा दिनही छान असतो हं.
हो मावशी, यावेळी पंच्याऐंशी वर्षाचे राजगोंडा पाटील, तात्यासो पाटील या दोन्ही आजोबांना शाळेत बोलावले. नेहमी ते शाळेपुढे बसलेले असतात. त्यांची मुलाखत घेतली, त्यांचं वर्तमानपत्र वाचन ऐकलं आणि भारावून गेलो. त्या दिवशी आम्ही पण बातम्या वाचल्या, चर्चा केली आणि पुस्तक परीक्षणही केले.
Doctor A P J Abdul Kalam यांचे वारसदार शोभताय बघ अगदी. अवांतर वाचनाच्या गोडीमुळे तुम्ही समृद्ध झालाय. पुढे त्या आजोबांच्याच हस्ते शाळेत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी ध्वजारोहण केला होता. किती अनोखा उपक्रम आहे नाही?
मावशी, तू आकाशवाणी केंद्र बघितलंस का?
नाही ग.
अगं, आम्ही तिथं नुसत्या गेलोच नाही तर तिथे स्टुडिओमध्ये आमच्या गाणी, कथा, कविता यांचे रेकॉर्डिंग झाले. बालसभा या कार्यक्रमात चार भागात त्याचे प्रसारण झाले. रेडिओवर अख्ख्या जगाने ऐकले आणि आम्हा सोळा जणींना त्या बदल्यात मानधनही मिळाले.
वा, किती भाग्यवान आहात नाही तुम्ही. मला तर वाटायला लागलंय विद्यार्थिनी होऊन तुमच्याच शाळेत यावं.
मावशी, पुस्तकातला धडा शिकताना आनंद मिळतोच, पण तोच धडा जर आमच्या परिचयातला असेल तर त्याचा अनुभव घेतलाय आम्ही.
काय सांगतेस काय?
हो अगं, आमच्या पाटोळे सरांनी गौतमने घडविला इतिहास हा धडा लिहिला. गौतम आमच्याच गावचा, त्याची आम्ही मुलाखत घेतली होती. तेच या पाठात आहे. तो धडा समजून घेताना खूप सोपं गेलं बघ. आणि इंग्रजीच्या पाठाचे तर आम्ही नाट्यीकरण केले. बरं, हे धडे शिकवले कोणी? लेखकांनीच, म्हणजे सरांनी. असं सगळ्या विषयाचं घडलं तर किती मज्जा येईल.
हो, शिक्षण तुमच्या जवळ येईल. सांगली जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती धोडमिसे मॅडम यांचा हा माझ्या गावचा धडा नावाचा उपक्रम आहे. वर्तमानपत्रात वाचलं होतं मी याबद्दल.
मावशी, तुला तर माहितीच आहे, आमच्या शाळेतील संगीतमय परिपाठ, भाकरी डे, इंग्लिश डे, तळफलकावरील गणिती क्रिया, पाठ्यांशावर आधारित गॅदरिंग, दप्तरविना शाळेची धमाल, मुलाखती, कुतूहल शब्द, पस्तीस प्रकारांनी नटलेली मराठीचे लेखन, संख्याचे आठ प्रकारे वाचन, जिज्ञासा पेटी, अक्षर सुधार आणि चित्रकला कार्यशाळा, क्षेत्रभेट, खेळीयाड, गोष्ट ऐकू समृद्ध होऊ, चौथीच्या वर्गाचे शाबासपत्र, क्वीन ऑफ इंग्लिश अशा अनेक वेगवेगळ्या उपक्रमांमुळे आम्ही ज्ञान संपन्न झालोय. आम्ही कशातच कमी नाही बघ. आता सुट्टीमध्ये Z P school number two Samdoli या यूट्यूब चॅनलवरील या उपक्रमांचे सगळे व्हिडिओ मी तुला दाखवते.
वा, नक्की बघूया आपण.
कल्पकतेला कृतीची जोड देऊन आम्हाला अनुभव संपन्न करणारे आमचे मुख्याध्यापक कृष्णात पाटोळे सर, शिक्षक Santosh Gurav sir, Pratiksha Devlekar madam, Deepali Magdum madam आणि सोनाली कोरे दीदी यांचे मार्गदर्शन तर अधिकारी आणि गावकरी यांची साथ यामुळेच हे घडतंय बघ.
खरंय तुझं नंदिनी, खरंच तुम्ही खूप भाग्यवान मुली आहात. इथं मन, मेंदू आणि मनगट बळकट करणारे सर्वांगीण विकासाचे वास्तव शिक्षण दिले जाते, तेही हसत खेळत भयमुक्त वातावरणात.
भविष्यातल्या आव्हानांना सामोरं जाताना इथं मिळालेली ज्ञानाची शिदोरी नक्कीच तुम्हाला यशवंत आणि कीर्तिवंत करेल. यापेक्षा आणखी काय अपेक्षा असणार आहे आमची? तुम्हा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. All the best.